रात्रीतून करोडपती बनण्याची स्वप्न दाखवणारे ऑनलाईन गेम्स हळूहळू घातक होत चालले असल्यानं सरकारनं यावर बंदी घालण्याचा एक मोठा निर्णय घेतलाय. देशातले करोडो लोक या ऑनलाईन गेम्सच्या विळख्यात अडकले होते. त्यात बॉलिवूड पासून ते क्रिकेटचे सुपरस्टार या खेळांना प्रमोट करण्याचं काम करायचं. बॉलिवूड अभिनेता अन्नू कपूर याचा "जंगली रमी पे आओ ना महाराज" हा डायलॉग तर आता लहान मुलांपासून म्हाताऱ्या आजीपर्यंत फेमस झालाय. त्यामुळं अनेक तरुण तरुणी या ऑनलाईन गेमच्या नादी लागून स्वतःचं आर्थिक आणि मानसिक नुकसान करून घ्यायचे, ज्याला कुठेतरी आळा घातला जावा म्हणून काही सामाजिक कार्य करणाऱ्या संघटनांनी या खेळाचा विरोध करण्याला सुरुवात केली होती. त्यावरच विचार करून बुधवारी सरकारनं देशात खेळल्या जाणाऱ्या सगळ्या ऑनलाईन खेळांवर बंदी घालण्यासाठी एक विधेयक मंजूर केलं असून ते आता अंतिम मान्यतेसाठी राष्ट्रपतींकडे पाठवण्यात आलंय. त्यामुळे लोकप्रिय असलेल्या रमीपासून ते ई स्पोर्ट्स पर्यंतच्या सगळ्या ऑनलाईन गेम्सवर बंदी घातली जाणार आहे. मात्र असं असलं तरी Dream 11 सुरूच राहू शकतं का, असं देखील बोललं जात आहे. म्हणजेच Dream 11 सुरू राहणार आहे, बाकी सगळे बंद होणार आहे. यामागे नेमकं कारण काय आहे? सगळे ऑनलाईन गेम्स बंद होत असतानाही Dream 11 चालू कसं राहू शकतं? त्यावर बंदी घातली जाऊ शकत नाही का? कोर्टाची ऑर्डर यामध्ये काय सांगते, हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सरकारनं बुधवारी 20 ऑगस्टला संसदेत जेव्हा गोंधळ सुरू होता तेव्हाच ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन विधेयक 2025 मंजूर केलं आणि ऑनलाईन गेमिंगच्या विश्वात एक खळबळ उडवून दिली. कारण आज मितीस भारतात 1000हून अधिक प्रकारचे ऑनलाईन गेम्स ॲप्सवर खेळले जातात, ज्यांच्यावर अचानक बंदी घालण्याचा निर्णय सरकारनं या विधेयकाच्या माध्यमातून घेतलाय. या विधेयकाच्या नंतर भारतातून किंवा भारताबाहेरून भारतात चालवला जाणाऱ्या प्रत्येक ऑनलाईन खेळावर बंदी घातली जाणार आहे, ज्यामध्ये पैशांचा वापर केला जातो. Rummy circle, Dream 11, My 11 circle, तीन पत्ती, पोकर हे काही लोकप्रिय ठरलेले गेमिंग ॲप देखील यामध्ये समावेश आहे, ज्याचं आज घडीला देशातलं मार्केट 3.3 बिलियनचं आहे. गेल्या दशकभरापासून या खेळामध्ये सहभागी होणाऱ्याची संख्या देखील आता वाढत गेलेली आहे आणि आज घडीला ती 22 कोटींच्या घरात पोहोचलेली आहे. म्हणजे देशातल्या प्रत्येक 4 व्यक्तीमागचा एक व्यक्ती हा ऑनलाईन गेमिंगच्या जाळ्यात अडकल्याचा पाहायला मिळतोय. कारण या गेम्समध्ये करोडो रुपये जिंकण्याची संधी असल्याचं भासवलं जातं, ज्यामुळे लोक करोडपती होण्याची स्वप्न पाहत असतात. त्यासाठी बॉलिवूडचे, क्रिकेटचे आणि अन्य क्षेत्रातले सुपरस्टार लोक मोठमोठ्या जाहिराती करतात आणि लोकांना हे अशा पद्धतीचे ऑनलाईन गेम खेळण्यासाठी आकर्षित करत असतात. त्यामुळे तरुणच नाही तर 18 वर्षांच्या वरचे जवळपास सर्वच लोक या जाहिरातींना बळी पडून रात्रीतून करोडपती होण्याच्या नादापायी स्वतःचं मोठं आर्थिक नुकसान करून घेतात. काही जण तर रात्रंदिवस या खेळात गुंतलेले असतात. काही घटनांमध्ये असंही दिसून आलं की खेळातून होणाऱ्या मानसिक तणावामुळे काही लोक आत्महत्या करण्यास प्रवृत्त होत आहेत. शिवाय आर्थिक नुकसान हे तर गृहीतच धरलं जातं, कारण या खेळातून कोणत्याही परतावा जो आहे तो लवकर मिळत नाही. मागच्या महिन्यात पावसाळी अधिवेशनात माहिती देताना सांगण्यात आलं होतं की या अशा पद्धतीच्या खेळामधून फक्त 0.006 इतक्या पर्सेंटेज लोकांना परतावा किंवा बक्षिसाचे पैसे मिळतात, बाकीच्यांना काहीच मिळत नाही. शिवाय पैसे मिळवण्याच्या लालसेपोटी अनेक जण फसवणुकीचे शिकार होत आहेत. आज नुसत्या महाराष्ट्रात ऑनलाईन गेमिंगमध्ये फसवणूक झालेल्या हजारो घटना आहेत, ज्या घटनांमध्ये घर दार जमीन जुमला सगळं विकून लोक हे खेळ खेळत होते. त्यामुळे आता केंद्र सरकारकडून अशा सगळ्या ऑनलाईन गेम्सवर बंदी करण्यात आलेली आहे. बुधवारी माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी हे विधेयक मंजूर करून घेतलं असून त्यावर आता राष्ट्रपतींची स्वाक्षरी होणं फक्त बाकी आहे. एकदा ती स्वाक्षरी झाली की या एका क्षणामध्येच देशातले जेवढे ऑनलाईन गेमिंग आहेत ते सगळे ॲप्स बंद केले जातील. पण असं म्हटलं जातंय की Dream 11 हे सुरूच राहील, सरकार त्यावर बंदी आणू शकत नाही. आता असं हे का म्हटलं जातंय हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. 2017 मध्ये जेव्हा हरियाणा उच्च न्यायालयात Dream 11 संदर्भात एक खटला चालवला गेला होता, त्यावर वरुण गुंबर नामक एका व्यक्तीनं Dream 11 हे सार्वजनिक जुगार कायदा 1867चं उल्लंघन करत असल्याचा दावा त्याने केला होता, ज्यामध्ये Dream 11ला जुगाराच्या रांगेत उभा केलं होतं. आणि ब्रिटिश काळापासूनच भारतात जुगार खेळणं, जुगार चालवणं हे कायद्यानं गुन्हा आहे आणि कोणी जर तसं करत असेल तर त्यावर कायदेशीररित्या कारवाई केली जाते. त्यामुळेच Dream 11 हा देखील एक जुगार आहे आणि त्यावर तात्काळ बंदी आणली जावी असं वरुण गुंबर यांनी न्यायालयाला सांगितलं होतं. मात्र कंपनीचे वकील राहिलेल्या जे कॅव्हिटर यांनी Dream 11 हे जुगार नसून एक फॅन्टसी गेम ॲप आहे, ज्याची सुरुवात 2012 मध्ये झाली होती आणि यातून लावल्या जाणाऱ्या टीमवर कंपनीचं कुठलंही नियंत्रण नसतं, त्यामुळं हा खेळाडूच्या बुद्धी कौशल्याचा खेळ आहे असा युक्तिवाद केला होता, ज्यामध्ये हरियाणा उच्च न्यायालयानं Dream 11ला कौशल्य आधारित खेळ म्हणून मान्यता दिली होती. तेव्हापासून हाच निकाल Dream 11ला देशात कायदेशीर संरक्षण मिळवून देत राहिला. पुढे राजस्थान आणि सर्वोच्च न्यायालयानं देखील 2021ला Dream 11ला गेम ऑफ स्किल म्हणून घोषित केलं होतं. त्यामुळं हा Dream 11 game इतर ऑनलाईन खेळांच्या तुलनेत वेगळ्या पंक्तीत बसतो असं म्हणणं आहे. विशेष म्हणजे राष्ट्रीय क्रीडा प्रशासन कायदा 2025 मध्येही Dream 11ला मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे सरकार इतर खेळांबरोबर Dream 11 वर बंदी आणू शकत नाही असं म्हटलं जात आहे. पण अश्विनी कुमार वैष्णव यांनी त्यांच्या विधेयकात स्पष्ट केले की अशा कुठल्याही खेळाच्या ॲपला परवानगी दिली जाणार नाही ज्यामध्ये आर्थिक बाबींचा गोष्टींचा वापर केला जातो, मग ते कौशल्य आधारित खेळ असतील किंवा संधी उपलब्ध करून देणारे खेळ असतील. त्यांच्या या कठोर निर्णयामुळे समाजात एकीकडे आनंद व्यक्त केला जातोय तर दुसरीकडे उद्योग जगतात चिंता व्यक्त केली जाते. कारण असं अचानक या खेळावर बंदी घालण्यात आली तर या क्षेत्रातील प्रस्थापित झालेल्या लोकांवर मोठं आर्थिक संकट ओढवलं जाणार आहे. नव्यानं सुरू झालेल्या कंपनींचं तर भवितव्य सुरू होण्याआधीच संपुष्टात येणार आहे. त्यांचा फटका रोजगार निर्मितीलाही होईल, कारण आज घडीला या देशात 3.3 बिलियन डॉलरची ही बाजारपेठ आहे, ज्यामधून दरवर्षी सरकारला 22,000 कोटींचा महसूल मिळत असतो, जो इथून पुढे मिळणार नाहीये आणि याचं कुठेतरी सरकारलाही नुकसान सहन करावं लागणार आहे. तर दुसरीकडे या ऑनलाईन खेळापायी देशोधडीला लागलेल्या जनतेला याचा फायदा होणार आहे. गेल्या काही वर्षांमध्ये या ऑनलाईन खेळापायी अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालीत, कित्येकांचे कुटुंब रस्त्यावर आले, तर पोलीस प्रशासनातील लोकही या Dream 11 rummy circle ॲपमुळे चोर बनलेत. बीडची अशीच एक घटना आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे, ज्यामध्ये एक पोलीस अधिकारी कशा प्रकारे चोर बनला. त्यामुळे सामान्यांसाठी हे एक ऐतिहासिक विधेयक असल्याचं सांगितलं जात आहे. पण त्यामुळे अनेक तरुण तरुणी मानसिक तणावात जाणार असल्याची सुद्धा भीती व्यक्त करण्यात येते, कारण अनेकांना या खेळाचं व्यसन लागलंय. त्यांच्याकडून असं अचानक हे सगळं काढून घेतलं तर त्यांच्या मानसिकतेला धक्का लागू शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे. पण अजून हे विधेयक लागू झालेलं नाहीये, त्यासाठी राष्ट्रपतींची स्वाक्षरी बाकी आहे. एकदा का ती झाली की दुसऱ्या दिवशी हे विधेयक देशभरात लागू होईल आणि या कायद्याचा यामध्ये ते रूपांतर झालं तर ज्या व्यक्तीकडून या कायद्याचं उल्लंघन केलं जाईल त्याला 3 वर्ष कारावास आणि 1 कोटी रुपयांपर्यंतचा दंडही भरावा लागू शकतो. इतकंच नाही तर इथून पुढे या खेळाची जाहिरात करणाऱ्यांवर देखील कारवाई केली जाणार आहे. मग तो कुठल्याही क्षेत्रातला सुपरस्टार असला तरी त्याच्यासाठी 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 50 लाख रुपयांच्या दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. पण आता यापुढे Dream 11 चालू राहणार की नाही हे विधेयकाचं कायद्यात रूपांतर झाल्यावर कळेल. सध्या तरी त्यांच्याकडून अशी कुठली अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. बाकी तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? Dream 11 चालू राहायला हवं की नाही? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.